नेब्युलायझेशनच्या पार्ट वनमध्ये नेब्युलायझेशन डॉक्टर आपल्याला कधी प्रिस्क्राईब करतात, छातीमध्ये जेव्हा जास्त कफ साठला जातो तेव्हा कोणकोणते रेस्प्युल्स दिले जातात, तसेच अस्थॅलिन रेस्प्युल्सविषयीची पूर्ण माहिती आपण पार्ट वनमध्ये बघितलेली आहे. नेब्युलायझेशनचा पार्ट वन जर तुम्ही बघितला नसेल तर खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, व्हिडिओ नक्की बघा. नमस्कार, मी फार्मासिस्ट प्रियांका, Priyanka's Pharmacy मध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. नेब्युलायझेशन हे लहान मुलांना पण सजेस्ट केलं जातं. खूपदा जेव्हा छातीत कफ वाढतो तेव्हा ते डॉक्टर प्रिस्क्राईब करतात. कसं होतं की सर्दी ही मुलांना वर्षातून खूप वेळा होते, कारणंही तशीच असतात. पावसामध्ये, थंड वातावरणामुळे, काही थंड खाण्यात आल्यामुळे आणि लहान मुलांची इम्युनिटी कमी असते, त्याच्यामुळे सर्दीचं वारंवार होणं हे कॉमन आहे. पण टेन्शन कधी वाढतं की जेव्हा त्यांना छातीमध्ये कफ होतो, हा कफ वाढतो. सुरुवातीला खोकल्यासाठी वगैरे आपण घरामध्ये वेखंडची पावडर असेल किंवा मध, सुंठ ह्याचं चाटण हेही खूप प्रभावी आहे. पण कफचं प्रमाण जेव्हा जास्त वाढतं, इन्फेक्शन जास्त होतं, त्यावेळेस आपल्याला डॉक्टरांकडे जायलाच लागतं. एक वेळ आपण मोठी माणसं असतो, ते थुंकी वाटे आपला कफ आपण बाहेर काढू शकतो, पण लहान मुलांना कफ हे बाहेर काढणं माहिती नसतं. उलटीद्वारे ठराविक असा कफ त्यांचा बाहेर पडून जातो, पण उलटीही नाही झाली तर इथंपर्यंत कफ आल्यानंतर तो थुंकायचा हे त्यांना जमत नाही. तर अशा वेळी डॉक्टर आपल्याला नेब्युलायझरचा सल्ला देतात आणि डॉक्टरांनी प्रिस्क्राईब केल्यानंतर नेब्युलायझरद्वारे ते मेडिसिन घेणं हे खरंच रिक्वायर आहे, ते खरंच प्रभावी आहे. कारण कसं होतं, कफ जास्त साचल्यामुळे मग पुढे न्यूमोनिया, ब्रॉन्कायटिस आणि चेस्ट कंजस्टंट ह्यासारख्या समस्या उद्भवू शकतात. त्याच्यापेक्षा जेव्हा डॉक्टर आपल्याला सल्ला देतात तेव्हा नेब घेणं हे खरंच खूप प्रभावी आहे, टेन्शन फ्री आहे. आपल्याला खूपदा वाटतं की लहान मुलांना काय गरज आहे आत्तापासून नेब्युलायझरची, त्याची त्याला सवय लागेल का, तर असं काही नाही, त्याची सवय लागत नाही. कारण एका मशिनरीद्वारे आपण एक मेडिसिन असतं जे डायरेक्ट अप्पर रेस्पिरेटरी ट्रॅकमधून मिडल आणि लोअरमध्ये ते मेडिसिन डिलिव्हर होतं आणि त्यामुळे जिथे इन्फेक्शन झालेलं असतं, जिथे कफ साचलेला असतो तो कफ रिलीज व्हायला, तिथला कफ मोकळा व्हायला मदत होते आणि मुलांनासुद्धा श्वास घ्यायला मदत होते, त्यांना रिलीफ वाटतं, रिलॅक्स वाटतं. आज आपण बघूया Budecort Respule विषयी. Budecort Respuleचं की इन्ग्रेडियंट आहे बुडेसोनाइड. ह्याचे युजेस काय काय आहेत? Budecort Respules ही अस्थमा, दम्यामध्ये आणि सी ओ पी डीमध्ये श्वास घेण्यासाठी जो त्रास होतो त्यासाठी उपयोगी येते आणि ही एक स्टेरॉइड आहे, त्यामुळे याला प्रिव्हेंटर असं सुद्धा म्हणतात. छातीमध्ये घरघर होणे, आवाज येणे, कफ जास्त साचला जाणे ह्या सिम्पटम्सपासून हे प्रिव्हेंट करतं.
त्याच्यामुळे Budecort Respule ह्या सगळ्या सिम्पटम्समध्ये वापरली जाते आणि त्याच्यामुळे आराम मिळतो. ॲलर्जिक कफ असतो, जसं की ॲलर्जिक रिनेटाईस, म्हणजे ह्याच्यामुळे परागकण असतील, जसं की झाडं, गवत किंवा फुलांचे परागकण, ह्याच्यामुळे जे ॲलर्जी होते, प्राण्यांच्या केसांमुळे, तसेच काही सुगंधित उत्पादनं असतात त्यांच्या वासामुळे सुद्धा ॲलर्जी होते. अशावेळी नाक बंद होणं किंवा नाक सतत वाहणं, नाकामध्ये खाज येणं, शिंका येणं आणि त्या सिम्पटम्समुळे आपण हैराण होतो. तर अशावेळी सुद्धा बुडेकॉर्टची रेस्प्युल्स ही खूप आराम देते. डॉक्टर ही रेस्प्युल्स आपल्याला प्रिस्क्राईब करतात. आता बघूया की ह्याचे साईड इफेक्ट्स काय काय आहेत. तर डोकेदुखी, मळमळ, चक्कर येणे, अपचन, उलटी तसेच ओरल थ्रश यासारखे साईड इफेक्ट्स दिसून येऊ शकतात. Budecort Respule हे कसं काम करतं? तर Budecort Respule हे एक स्टेरॉइड आहे. आपल्या लंग्समध्ये आणि ब्रिदिंग पॅसेजमध्ये सेल्स असतात ज्या एक मॅसेज डिलिव्हर करतात, त्याच्यामुळे श्वसननलिकेला इन्फ्लमेशन येतं, सूज येते. तर Budecort Respule ते थांबवतं, त्याच्यामुळे श्वसननलिकेला येणारी सूज कमी येते आणि मग श्वास घेणं हे सुलभ होऊन जातं. ह्याचे सेफ्टी टिप्स काय काय आहेत? तर प्रेग्नन्सी, ब्रेस्टफिडिंग, किडनीचे काही समस्या असतील, लिव्हरच्या समस्या असतील तर अशावेळी डॉक्टरांनी प्रिस्क्राईब केल्यानंतर Budecort Respule हे सुरक्षित आहे. ड्रायव्हिंग आणि हेवी मशिनरी ऑपरेटिंगमध्ये कोणत्याही प्रकारचा परिणाम होत नाही आपल्या एकाग्रतेमध्ये, त्यामुळे तेव्हाही आपण हे वापरू शकतो, सुरक्षित आहे. आता बघूया की हे कसं वापरायचं. मी सांगितल्याप्रमाणे रेस्प्युल्स असते, कॅप ट्विस्ट करायची, पूर्ण लिक्विड आहे ते त्या नेब्युलायझेशनचं छोटं कंटेनर येतं आपल्याला, त्याच्यामध्ये पूर्ण लिक्विड टाकायचं आणि पूर्ण पाच ते दहा मिनटं वाफ घ्यायची. लहान मुलांसाठी छोटा मास्क येतो, ऑक्सिजन मास्क असा, तो लावायचा, त्याने पूर्ण वाफ घ्यायची. फॅन बंद केला तर उत्तम. डोस कसा आहे ते बघूया. अडल्ट्समध्ये दिवसातून तीन वेळा नेब्युलायझेशनची वाफ आपण घेऊ शकतो आणि लहान मुलांमध्ये त्यांचं वय, वजन आणि कफचं प्रमाण किती आहे, काय कंडिशन आहे हे बघून डॉक्टर प्रिस्क्राईब करतात. नेब्युलायझेशन हे डॉक्टरांनी प्रिस्क्राईब केल्यानंतरच आपल्याला घ्यायचं आहे. अशा काही टिप्स आहेत ज्या मी सांगेल की हेल्दी आरोग्यशैली मेंटेन करा, डीप ब्रिदिंगची एक्सरसाइज करा, योगा करा की ज्याच्यामुळे फुफ्फुसांचं फंक्शन हे व्यवस्थित मेंटेन राहील. नेब्युलायझेशन डॉक्टर जेव्हा आपल्याला प्रिस्क्राईब करतात तेव्हा ते नक्की घ्या, कारण त्याच्यामुळे फुफ्फुसापर्यंत डायरेक्ट मेडिसिन जातं आणि इन्फेक्शन कमी येतं. नेब घेतल्यानंतर तोंडात पाणी घेऊन चूळ भरा, ज्याच्यामुळे ओरल थ्रशसारखे जे साईड इफेक्ट्स आहेत म्हणजे तोंडामध्ये फंगल इन्फेक्शन होणे, तर असा त्रास होणार नाही. आणि डॉक्टरांनी नेब्युलायझेशन जितक्या दिवस घ्यायला सांगितले आणि जित कालावधी आहे आणि जो डोस आहे तेवढंच घ्या, त्याच्यापेक्षा जास्त किंवा कमी घेऊ नका. हा माझा नेब्युलायझेशनचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.